मोबाईल दहा तारखेच्या नंतर बंद करून ते गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी खोटं फेकलेत त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी गेलो दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला पंधरा ते सोळा महिने जो विलंब लागलेला आहे या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या पासून परळीच्या त्या पर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या विलंबासाठी त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी कारण आता अशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडे बदलवण्यात आलेला आहे एसीबीची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा एसीबीची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार भास्कर <coughs> केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे पंधरा पंधरा वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला रा राहू शकतात या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती

संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी गुन्हेगारीकडे वळला जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वीसुद्धा घरादाराची फिकीर न करता कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बे बेमुदपणे बाहेर पळालेला आहे परंतु आमची माझीसुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे कारण तो तेवढाच एक पोखरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे आतापर्यंत नऊ आरोपी हे तीनशे दोन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहे मुख्यमंत्र्यांनी तातडीने आदेश दिलेले आहे लगेच माननीय श्रीकर परदेशी साहेबांना सांगून मॅडमला त्या ठिकाणी सांगायचं सांगितलंय मी मॅडमला सुद्धा भेटून आलेलो आहे दावा केलेला आहे की संतोष देशमुख यांचा जो मृतदेह आहे कडे नाही नाही ना, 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 ना। एक एक मिनिट ऐका गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला माहिती मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे मी माहिती सुद्धा दिलेली त्याच्यामध्ये प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं कळंब येथे न्यायचं कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती कळंबमध्ये कळम मध्ये महिला तयार करून ठेवली होती तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं अशा प्रकारचा प्लॅन होता आणि म्हणूनच मी म्हणतो परंतु त्यांचा प्लॅन काय झालं दैठणा गावाच्या अलीकडच संतोष देशमुखचा अंत झाला त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा संतोष देशमुखच्या तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं संदर्भात कृषी संदर्भात अशीच काही हे पगा मी मागील आठवड्यात एक पत्र कृषी आयुक्ताला दिलेलं होतं दुसरं एक पत्र मी रस्तोगी साहेबांना दिलं मला वाटतं ते सुद्धा व्हायरल झालंय बाहेर लोकांच्या पर्यंत आलंय परंतु हा जो प्रकार आहे कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आले त्याच्यानंतर तिथले रेट कार्ड्स काय आहेत कुणाच्या पोस्टिंगचे काय हे मी परवा सांगणार आहे कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे त्याच्यामुळे शिवजयंतीच्या आगद्या दिवशी मी बोलत नाही मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे मंत्री कोणत्या जबाबदार आहेत हे सगळं परवा सांगेल जे अधिकारी ऐकत नाहीत असे चार अधिकारी बदललेले त्यांचे नावं सुद्धा मी परवा सांगेल नाही ते का गैर हजर होते हे मला माहीत नाही मी फक्त त्यांना आजारी असलं म्हणून माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो एक आणि माझे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मला बोलवलं होतं हे तीस दिवसापूर्वीचा वेळ असेल बोलवलं होतं वीस ते तीस मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चेंबरला लोक असतात साडेनऊ वाजता मी भेटलो माननीय प्रदेशाध्यक्षांनी सुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिला आहे की सुरेश दास त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही मी मिटणार नाही म्हणलं आणि माझं मी चालता झालो त्याच्यामुळं फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही याबाबतीत त्यांना आपण विचारावं अशा आणि धनंजय मुंडेचं नाव घेताना पाहायला भेट घेतली हे बघा माझ्याकडे संशयानं बघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलावलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी तीस मिनिटाच्या आत बाहेर पडलो दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्तीय ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं तुम्ही भेटून यायला या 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 पाहिजे राजकारणामध्ये जरी तुमची कठोता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे म्हणून मी ते गेलतो ते विशासकीय निवासस्थानी नि गेलतो आणि मी डिनाय नाही केलं बाकी कोणी डिनाय केला असतं किंवा नाही म्हणलं असतं आणि एक आहे की साडेचार तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला हे मात्र खरं तर साडेचार तास का म्हणले ते माझे वरिष्ठ आहेत तुम्ही हे बावनकुळे साहेबांनाच विचारा अशी माझी विनंती बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे हे याचं टायमिंग जुळून आणणं कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाल्या तीस दिवस होऊन गेले ना आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो हे दिवस कोणता आत्ताच आहे दोन्हीची सांगड घालणं बरोबर मला कळतं तुम्हाला पण कळतं कोणता कोणता मीडियाचा हे जे आहे विचारणारा काय म्हणतात ते अँकर एकच अँकर त्यांच्याकडे जातो तोच अँकर माझ्याकडे येतो का कोणते अँकर लगेच परळीला आणि मस्सा जोगला पाठविला जातात एवढं न टाळण्या इतके एवढे दूध खोळे आम्ही नाही परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही शंभर टक्के मी मुख्यमंत्र्यांकडे करणार या संदर्भात वारंवार म्हणजे षडयंत्राच्या बाबतीत ना जे षडयंत्र रचलं गेलं जे गेले गे चार पाच दिवस झालं बदनामी बदनामी करण्याचं नाटक चाललेलं आहे त्याच्यामध्ये ठराविक काही मंडळी आहेत ती मंडळी मला ओळखू आलेली आहे आणि लवकरात लवकर मी म्हणलेलं आहे त्यांचा मी पर्दाफाश करणार अजित पवारांना अजूनही एकंदर पालकमंत्री मी त्र्याहत्तर कोटी रुपये डीपीसीचे चे, जे बोगस उचलले गेलेले आहेत ज्याचं कामच केलं नाही फक्त प्रशासकीय मान्यता आणि त्यातले काही काम असे आहेत की शर्मा नावाचे तत्कालीन कलेक्टर होते त्यांनी चौदा कोटीच्या प्रमाच म्हणजे रद्द केल्या रद्द केलेल्या प्रमाचे सुद्धा पैसे उचलले गेलेले आणि आणखी एक आहे की मी परळी नगरपालिकेच्या नगर, नगर परिषदेचं ऑडिट लावण्याचा त्या ठिकाणी ऑर्डर मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे यांची ऑर्डर झालेली आहे आणि परळी नगरपालिकेचं ऑडिट व्हावं अशा प्रकारची मागणी केल्या माझी मी सुरक्षा मागितली नाही मला मिळाली नाही आधी बी नव्हती आणि आता बी नाही आणि एवढं प्रकरण झालं तरी मागितली नाही ज्याला कर नाही त्याला डर काय ओपन एअर थिएटर आहे आपण त्याच्यामुळे आपल्याला कोणी काही करू शकत नाही आका बाका स्वका कोणाची सुद्धा हिंमत नाही मला काय करायची अरे बाबा कोणी नाही करत चार दोन टक्के लोक बरं का जे लोक कायमस्वरूपी आमचे विरोधक आहेत तेवढेच लोक आमच्यावरती संशय व्यक्त करतात बाकीचा संशय व्यक्त करणार नाही हे मसाजोगचं प्रकरण अ झेड पर्यंत लढण्याची माझी स्वतःची जबाबदारी आहे आणि माझं मत असे की मसाजोगच्या लोकांचं काय मत आहे हे तर तुम्ही घ्या ना मसाजोगचे लोक म्हणतात ना सुरेश धसवरती आमचा विश्वास आहे धनंजय देशमुखला विचारा धनंजय देशमुख जर म्हणला सुरेश धसची आम्हाला गरज नाही तिथून पुढे बोला ना ओके हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट जाणीवपूर्वक आहे आणि मी म्हणलंय ना याचा पर्दाफाश मी करील आणि परवासाठी वाट पहा अशी माझी विनंती परवा आष्टीत बोलेल आष्टी किंवा बीड यांनी स्वतःचे मोबाईल दहा तारखेच्या नंतर बंद करून ते गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी खोटं फेकलेत त्याच्यामुळे काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडे आम्ही त्या ठिकाणी गेलोत दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला पंधरा ते सोळा महिने जो विलंब लागलेला आहे या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या पासून परळीच्या त्या पी आयपर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या विलंबासाठी त्या सगळ्यांच्यावरती कारवाई व्हावी कारण आता अशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडे बदलवण्यात आलेला आहे एसीबीची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा एसीबीची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कुणी आणलं आणि वारंवार भास्कर <coughs> केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी जे पंधरा पंधरा वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला राहू शकतात या सगळ्या गंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली